नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
तब्बल 22 वर्षानंतर परत भरला जुन्या मित्रांचा वर्ग. निमित्त होते इयत्ता 10वी 2002च्या बॅचचे get together. New High School Sillod दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी सर्व वर्गमित्रांचा वर्ग भरला आणि जसे जसे एक एक मित्र येत होते तसे तसे आनंद द्विगुणित होत होता. तब्बल 33 वर्ग मित्रांनी आज शाळेमध्ये हजेरी लावली. आनंदाचा, उत्साहाचा आणि जुन्या आठवणीचा जणू पूरच आला. सर्व मित्र एकत्र येण्याचा हा पहिलाच प्रयत्न. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज आणि माता सरस्वतीच्या प्रतिमा पूजनाने झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदरणीय श्री माधवराव पवार सर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री निकम सर व श्री भोजने सर, श्री गोरे सर होते आणि 2002च्या बॅचचे सर्व वर्गमित्र उपस्थित होते. स्वर्गवासी झालेल्या सर्व गुरुजनांना आदरांजली अर्पण करण्यात आली. सर्वांनी आपापल्या जुन्या आठवणींना उजाळा देऊन आपला परिचय करून दिला.
केलेलं आहे, मार्गदर्शनाचं केलेलं आहे आणि त्यातूनच तुम्ही माझ्यासमोर असे बसले. फक्त तुम्हाला जे काम मिळेल ते फक्त योग्य रीतीनं काम करा, मन लावून करा आणि त्यात नैराश्य मानू नका. जीवनात सुखदुःख येत असतं. दुःख आलं म्हणजे एकदम हारून जाऊ नका, सुख आलं म्हणजे एकदम उंचावर जाऊ नका. फक्त कसं मागे बघा थोडंसं, जास्त तुम्हाला सुख असेल थोडंसं मागे वळून बघायचं की आपल्या मागची परिस्थिती काय आहे, आपले मित्र काही त्या स्टेपला आहे, काही उंच भरारी घेतील. पण जो आज तुम्ही जो कार्यक्रमाला गेट टुगेदरचा कार्यक्रम करून आणलाय त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
तर सगळ्यात सुरुवातीला सागरच्या हॉटेलवर आम्ही जायचो आणि त्या ठिकाणी आपण कधीतरी मित्रांनी एकत्र यावं असं तो इच्छा व्यक्त करायचा. आम्ही त्याला
आपण 22 वर्षानंतर एकत्र भेटलो. माझं नाव कडोबा साधू दुधे, राहणार रदलवाडी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
पृथ्वीराव वानखेडे. माझा मच्छीचा व्यवसाय आहे, भाजीपाल्याचा व्यवसाय आहे, धरण्याचे कंट्रॅक्ट आहे. माझे भरपूर वाडीचे याचे भरपूर कॉन्टॅक्ट करतो. माझे व्यवसाय माझं मला लक्षात राहत नाही. एवढी मेमरी फेल.
सागर सुभाषराव कोठाळे. माझं छोटंसं हॉटेल आहे कोर्टासमोर, तिथं मी व्यवसाय करतो.
धन्यवाद.
नंबर एक मारायची.
अजून पण सरची आठवण येते.
आठवण ऍड करा एका मिनिटाच्या.
राहणार वांदोळा. माझं दुकान आहे बाहेर राणा टेबल म्हणून. आता सर गणित शिकवत होते, पण मात्र गणित तर मला जमलंच नाही ते पण.
गुलाब अमीर शेख. मी इथं पाचवीपासून दहावीपर्यंत शिकलेलो आहे. सरांच्या हाताखाली तो PS Madekar इंग्लिशला होते. मला एक आठवण अजून सांगतो एवढं, धनंजय आणि मी, माझा दोघांचा एक ग्रुप होता आणि एक पोपट कुमावत, शरद, किरण आणि भूषण यांचा एक ग्रुप होता. यांनी चौघांनी प्लॅन करून आम्हाला मारलं होतं. कुठं आठवतं का? आठवत असेल तर सांगा कुठं? कालिका माता मंदिर. आमच्यामध्ये हा गँगवार होता. नंतर भविष्यात तो आठवला.
मैं सिल्लोड में रहता हूँ.
जोरात बोल ना आजू, सुनाई नहीं दे रहा है.
और मेरी किराना शॉप भी है, जियो की टेलीकॉम की एजेंसी है मेरे पास तालुके की.
माझं नाव सुमित विजय कुमार सुराणा. माझं कामकाज बॅगचं होलसेल काम आहे आणि कपड्याची होलसेल दुकान RL park Sillod.
तुझा अनुभव सांग. ते का सांगतो?
संतोष काशीनाथ उदय, रजालवाडी. आता चालू आहे सध्या शेतीतला काम. बाकीचे दोन भसाडा, बाकीचे दोन काढणं.
शालिक सिद्धार्थ द्याडे, मी RCC contractor आहे.
धन्यवाद.
माझे नाव संदीप कोडबा सिलोडकर आणि मी संभाजीनगरमध्ये रिक्षा चालवतो बस याच्यावर.
निसार शेख मुसा, रहना डोंगरगांव. आपसे मिलकर बहुत खुशी हुई और आपसे ज़्यादा आपने सर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव प्रभाकर जगनवार. माझं सलूनचं दुकान आहे. तसेच मी प्रेस ऑपरेटर आहे जिनिंगमध्ये.
जमलेले मित्र आणि आपण जमलेले आपले 2001-2ची बॅच असल्यामुळे जगन्नाथ माधवजी मळवली, राहणार डोंगरगाव. माझं बिझनेस डोंगरगाव फाट्यावर टायर पंचरचं दुकान आहे आणि त्याच्या साईड त्याच्यावर आणखी एक जे हनुमान फ्रुट्सचा धंदा करतो मी, बिझनेस.
दोस्तों, मेरा नाम सुभान शाह उस्मान शाह है. मैं डोंगरगांव का रहवासी हूँ और मेरा बिजनेस है चिकन शॉप, मटन शॉप.
ठीक आहे, करून घेऊ.
राहणार मान.
नाही, आपली मदत काम करते बरं बरं बोलून घेऊ आपण.
एक अमृतसरची कविता होती. नागपंचमीचा सण आला, सजन झुलवना झुला, सण सजवना झुला, वड्या नाल्याना दोन बरगडे, त्याचे पदर काल डळले, त्याचे मन लय पाकळले.
मैं इसको
माझं नाव अनिल उकडू दुधे. मी एक छोटंसं डॉक्टरकी व्यवसाय करतो रजावाडीवर.
आणि डॉक्टर काय छोटा असतो का मोठा?
पार्ट टाइम थोडं शेतामध्ये पण करतो.
माझं नाव प्रदीप कडबा सुरडकर, राहणार मोडा खुर्द, रिक्षा चालक, औरंगाबाद, संभाजीनगर. सरोदे, राहणार डोंगरगाव, सध्या मी JCB operator आहे.
मी राहणार मानखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. माझं छोटेसं एक शाळेची गाडी आहे, तशी मी रोज ने आण करतो बस.
छोटी नाही.
माझा व्यवसाय आहे बाई सेंटरिंग काम.
नाव सांग पहिले.
नाव सांग. अजीम सय्यद.
हा, फास्ट बोल. हा.
राहणार आता मी जामनेर तालुक्यात राहतो, पेठावला. माझा अनुभव सांगायचा म्हणजे आम्ही बुधवार गुरुवार दुपारची शाळा मोठी विचारायची राहत जाय. दुपार आमच्या ढाकले सरांचा पिरियड राहत जाय. बसायला काय आता किरणच्या जवळ बसलं म्हणजे कसं आपल्याला ग्रामर येऊन जाईल. आता किरणच्या बाजूला बसायसाठी एवढी मरणार राहत जाय, राहुल एक ते करत जाय, काही मी करत जाय, तिथं पाहून आपल्याला.
मी समाधान धनवट. मी न्यू हायस्कूलला 8वी ते 10वीपर्यंत शिक्षण घेतलेलं आहे. सुरुवातीला मी जेव्हा खेड्यात गोळेगावला 7वीपर्यंत शिकलो, आमच्याकडे म्हणजे तेव्हा खेड्याचं वातावरण होतं आणि सिल्लोड मला.
माझं नाव अभिजित माधवराव पवार. मी राहणार टिळकनगर, सिल्लोड. मी सध्या लिटल वंडर इंग्लिश स्कूलमध्ये टीचर म्हणून कार्यरत आहे. टीचर हा जसा एक समाजाला घडवणारा मानला जातो, त्याचा आदर्श श्री पवार.
राहुल शंकर चव्हाण. राहुल शंकरराव चव्हाण. सगळ्यात विशेष माझं नाव. माझं गाव कन्नड तालुक्यामध्ये भांबरवाडी म्हणून गाव आहे. मी आदर्श शेतकरी म्हणून आहे सध्या सर. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे सगळ्यांनी फक्त एकच आणि एकच ध्येय ठेवायचं.
2 मिनिट बोलेगा तो.
राहायला मी आता सध्या रहिवासी आहे. पूर्वी तर टिळकनगरमध्ये राहत होतो. मी पहिली ते चौथीपर्यंत रामकृष्ण शाळेत होतो. त्याच्यानंतर पाचवी ते दहावी न्यू स्कूलमध्ये झालं माझं. नंतर 11वी.
किरण.
मी फकीरचंद शंकर तांबे, डोंगरगाव. आता सध्या तर मिस्त्री काम करतो आणि माझं एक यूट्यूब चॅनल आहे One Day News म्हणून सनी, सर्वांनी सबस्क्राईब करा आणि त्याला जास्तीत जास्त सपोर्ट करा माझ्या चॅनलला. अनुभव सांगायचं तर म्हणजे अनुभव तर सर असं माझं वेगळं आहे की सांडू आणि मी, निसार, सुभान, कधी कधी असं व्हायचं हप्त्यातून 3 वेळेस सिल्लोडमध्ये व्हिडिओ होते सर, तिथं 3 रुपये तिकीट होतं, 3 रुपये तिकीट होतं सर. माझ्याकडे कधी राहायची नाही.
शेळके. मी सरांचाच वारसा पुढे चालवतो आहे. प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाकोद, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर. माझा अनुभव म्हणजे सरांनी सगळ्यांनी सांगितले जातात त्याचे त्याचे अनुभव.
वाल्मिकी झाला तसं बाळ्याचा बाळासाहेब झाला असं.
Right right.
आणि याला आपले शिक्षक वृंद सर्वात महत्वाचे कारणीभूत आहेत सर. त्याच्यामध्ये मी आवर्जून एका शिक्षकांचं नाव घेईन, ते आपल्यात नाही आहेत सर आज, पण ते म्हणजे आमचे अमृते सर, जे आम्हाला हिंदी शिकवायचे. हिंदी शिकवत असताना
आपले मनोगत व्यक्त करताना जुन्या शिक्षकांच्या आठवणी ताज्या झाल्या. इतक्या वर्षानंतर भेटल्याने सर्वांचा आनंद ओसंडून वाहत होता. सर्वांनी एकमेकांची खेचाखेची, गप्पा गोष्टी आणि मौज मजेत दिवस घालवला. कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी बाळासाहेब राठोड, अभिजित पवार, शरद पाटील, किरण मोरे, गुलाब शेख, सांडू मालोदे, एकनाथ वानखेडे यांच्यासह सर्वांनी अमूल्य परिश्रम घेतले. सर्व कार्यक्रमाला आणि सर्वांना प्रोत्साहित करण्यासाठी वेळोवेळी व्हिडिओद्वारे काउन्सिलिंग करण्याचे काम बाळू राठोड यांनी उत्तम प्रकारे केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळू राठोड आणि नितीन शेळके यांनी केले. आभार प्रदर्शन बाळू राठोड यांनी केले आणि त्यानंतर सर्वांनी हॉटेल आर्यन येथे मनसोक्त जेवणावर ताव मारला.
पुरा गावाला इकडे बाहेर
नंबर 1 बेस्ट.
इकडे बाहेर रे, जेवण चालू आहे. इधर देख टांग.
सर्वांनी जुन्या आठवणींना उजाळा देऊन परत 1 डिसेंबर 2025ला भेटण्याचा निश्चय करून एकमेकांचा निरोप घेतला. यावेळी उपस्थित वर्गमित्र फकीरचंद तांबे, सांडू मालोदे, शेख निसार, सुभान शाह, समाधान धनवट, गुलाब शेख, सागर कोठाळे, बाळासाहेब राठोड, नरेश सुरडकर, अभिजित पवार, नितीश शेळके, शरद पाटील, धनंजय थोरात, किरण मोरे, राहुल चव्हाण, सुमित सुराणा, शालिक देहाडे, अझीम सय्यद, प्रदीप सरोदे, सोमनाथ पंडित, एकनाथ भुईर, संतोष बमनावत, गजानन पिसे, डॉक्टर कडुबा दुधे, संदीप नामदे, संतोष दुधे, डॉक्टर अनिल दुधे, कृष्णा आळणे, अशोक राठोड, प्रदीप सुरडकर, संदीप सुरडकर, प्रभाकर वाघ, अझीम पठाण.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.